महिला विष्णुबुवांनी ओळखलं होतं. श्री स्वामी समर्थांचे अगाध चरित्र आणि अवतारी जीवन कार्य मर्यादित शब्दात बद्ध करणं किंवा स्तवन करणं ही गोष्ट सहज सोपी नाही. आपण एक शिवधनुष्य उचलत आहोत याची त्यांना जाणीव होती. म्हणून श्री स्वामी चरित्र सारामृताच्या आरंभीच पहिल्या अध्यायात ग्रंथपूर्तीसाठी सकल देवदेवता, गुरु, कुलगुरू आणि संत महंतांना आवाहन केले. सकल विश्वाचा जनिता महाविष्णू, 64 कलांचा अधिपती श्री गजानन, शब्द सामर्थ्य देणारी देवता श्री सरस्वती, ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्या एकत्रित अवतारातून साकारलेले श्री दत्तात्रेय यांना विष्णुबुवा स्वामी चरित्र सारामृत पूर्ण करण्याची विनंती करीत आहेत. रामायण, महाभारत या